ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती वाहतूक वारंवार ठप्प होतीये. याबाबत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आता कठोर पावलं उचलली आहेत. पंचवीस मे रोजी दुपारी राज्य महामार्गावरती वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या एस टी बस आणि काही खाजगी वाहनांवरती कारवाई करण्यात आली आहे. यामुळे आता वाहन चालकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. नगर मनमाड राज्य महामार्गावरती राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये वाहन चालकांच्या चुकीमुळे वारंवार वाहतूक ठप्प होते. आठ दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी स्वतः रस्त्यावरती उतरून वाहतूक सुरळीत केली. काही वाहन चालकांवरती कारवाई देखील करण्यात आली होती. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यावेळी बसस्थानक प्रमुखांची प्रत्यक्षात भेट घेतली. तसेच त्यांना नोटीस बजावून एस टी बस चालकांनी वाहतुकीचे नियम मोडू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे नोटीसीद्वारे बजावलं होतं. पंचवीस मे रोजी दुपारच्या वेळी राहुरी शहर ते कॉलेज परिसरामध्ये एका साईडनं वाहतूक ठप्प झाली होती. त्यावेळी एस टी बस चालकानं चुकीच्या साईडनं बस चालवली. त्या पाठोपाठ आणखी काही खाजगी वाहनं आली. त्यामुळे राज्य महामार्गावरती दोनही साईडची वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ रस्त्यावरती उतरून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या एस टी बससह सहा खाजगी वाहनांवरती कारवाई केली आहे. या कारवाईमुळे आता वाहन चालकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आहेर तसेच हवालदार संतोष ठोंबरे, फुलमाळी, सचिन ताजने आदी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर रस्त्यावरती वाहन चालवताना कोणत्याही वाहन चालकानं चुकीच्या दिशेनं वाहनं चालवू नयेत किंवा वाहतुकीचे नियम मोडू नयेत. आपल्या वाहनामुळे रस्त्यावरील वाहतूक ठप्प होऊ नये याची दखल प्रत्येक वाहन चालकानं घ्यावी. तसेच उशीर झाला म्हणून प्रवाशांनी चालकाला चुकीच्या साईडनं गाडी घालण्याचा आग्रह देखील करू नये. वाहतुकीचे नियम मोडल्यास न्यायालयाकडनं चार हजार रुपयांचा दंड आणि सहा महिने ते एक वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक चालकानं वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय.
गाडीमध्ये इथून मी चाललो होतो नगरला.
कुठून कुठं चालले ते? काय घटना घडली इथं?
तिथे ट्रॅफिक जाम होतं ह्या साईडला नगर दिशेला जायला.
अच्छा,
तर ते दोघांच्या संगमतीने गाडी रॉंग साईडने टाकली, ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या संगमतीने. त्याला मी विटनेस आहे, मी पाठी उभा होतो.
ड्रायव्हरने स्वतःहून टाकली?
हा, दोघांनी दोघांच्या एकमेकांच्या संगमतीने टाकले.
ड्रायव्हर आणि कंडक्टर
हा, पण त्यांना असं वाटलं की खूप ट्रॅफिक जाम आहे, उशीर होईल म्हणून त्यांनी टाकले.
रॉंग साईडने घातली.
हां,
कायम हायवेला जाम असते ट्रॅफिक, राहुरी फॅक्टरीपासून तर राहुरीपर्यंत.
कशामुळं?
हे महामंडळाला उलट्या बाजूने घालतात गाडी काय, त्याच्या पाठीमागे मग बाकीच्या गाड्या घुसतात आणि नेहमी तेच होतं. मग आम्ही स्वतः नागरिक इथं ट्रॅफिक काढून देत असतो खूप वेळेस.
कायमचं आहे काय?
कायमचं आहे राहुरी आणि राहुरी फॅक्टरी एरियामध्ये.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.